ताज्या घडामोडी उल्हासनगरच्या कुर्ला कॅम्प परिसरात हीराबाई देशमुख यांच्या अनेक वर्षे जुन्या घराचं दुरुस्तीचं बांधकाम सुरू आहे नातेवाईकांकडून अनधिकृत बांधकाम आणि स्टे असलेल्या जागेवर बांधकाम होत असल्याची तक्रार करण्यात आली होती आता या प्रकरणी हीराबाई देशमुख यांनी पत्रकार परिषद घेऊन खुलासा केलाय उल्हासनगर महापालिका अधिकाऱ्यांनी कुठल्याही प्रकारचे पैसे घेतले नसून न्यायालयामार्फत निकाल लागून वाटणी झाली आणि मोडकळीस घर दुरुस्ती करत असल्याचं देशमुख यांनी आम्हाला त्रास दिला जात त्यांनी सांगितलंय काय आहे हे, हे प्रकरण जाणून घेऊयात मी हिराबाई राजेंद्र देशमुख माझ्या विरुद्ध मंदा पाटील यांनी तक्रार केली राजे त्यांचे मुलं राजेंद्र वना पाटील गिरीश वना पाटील आणि त्याला सामील आहे माझी बहीण सक्ती नलिनी रवींद्र लोणे आणि तिचा मुलगा तुषार लोने ही प्रॉपर्टी दोन एकोणीसशे सत्तर साली माझ्या वडिलांची काकाची एकत्रितपणे प्रॉपर्टी होती माझे वडील आणि काका हे जॉईंट फॅमिलीमध्ये राहत होते वडील जेव्हा सगळ्या आमच्या मुलींचे वगैरे लग्न झाले तेव्हा वडिलांनी बोलले की आता माझा हिस्सा मला वेगळा करून दे तेव्हा माझ्या काकाची नियत फिरली मग तेव्हापासून माझ्या काकाच्या वडिलांमध्ये वाद चालू होते जागेवरून त्याच्यामध्येच जा माझे वडील वारले एक्सपायर झाले अटॅक येऊन त्याच्यानंतर माझ्या वडिलांनी वारल्यानंतर मी त्यांच्या वडिलांचं कार्य वगैरे झालं माझ्या काकांनी मला नोटीस पाठवली की तू घर खाली कर मग तुझ्या बापाचं काहीच नाही तुला एक वीट पण देणार तेव्हा मग मी कोर्टाची धाव घेऊन कोर्टात केस केली आमची केस के साधारण बावीस वर्ष चालली तिथे हायकोर्टापर्यंत माझा निर्णय माझ्या बाजूने लागलेला आहे वन अर्धा हिस्सा त्यांचा आणि वन फोर माझ्या बहिणीचा आणि वन फोर माझा तरी सदर ही जागा एकोणीसशे सत्तर सालापासून जुनी असून ती पडतडीत आली आहे त्याच्यामध्ये अर्धा स्लॅब एक वेळा पडून झालाय माझ्या किचनचा त्याच्यामध्ये माझ्या मुलाचा जीव जाता जाता राहिलाय आणि त्यात मिस्टरांना मध्ये आता दोन महिन्या एक दोन आधी पत्रात फुटला तर पायांना पत्रा पाया पडला त्याच्यामुळे दोन तीन टाके पडलेले त्यांनी बालाजी मध्ये त्याची ट्रीटमेंट केलेली बालाजी हॉस्पिटलमध्ये तरी आता सदरच महान मी आर... महानगरपालिकेमध्ये वारंवार पन... मी पहिले चांगली अर्ज केले होते कि माझं बांधकाम परत पण आताही मी रिस्तर अर्ज करून दुरुस्तीचं काम करण्यासाठी पाणी पावसाचे दिवस आहे आमच्या दिवस आणि होऊ शकते म्हणून रिस्तर अर्ज केलाय महानगरपालिकेला तरी त्यांनी आम्हाला महानगरपालिकेने पाणी पावसासाठी म्हणून सहकार्य केलं आणि मी बांधकाम काढलं असताना यांनी मला आडकाठी करायचा खूप प्रयत्न केला नाही त्या त्या जागेवर जागेवर हा माझ्या बहिणीने जमीन येणे की वन फोर तिचा वन फोर माझा साहेब जागा आमच्या दोघी बहिणीची आहे टोटल माझे तिची दोन दोनशे नऊ स्क्वेअर फूट चौरस मीटर त्याच्यामध्ये बावन्न पॉईंट पंचवीस तिच्या बावन्न पॉईंट पंचवीस माझा तर तिने स्टे घेतलाय बावन्न पॉईंट पंचवीस तिच्या हिशामध्ये माझ्या इशाला स्टे नाहीये मी वकिलांकडनं सल्ला करून आणि माझं बांधकाम करायच्या आधी घेऊन सल्ल्याने माझं बांधकाम सुरू केलेलं आहे कोणतंही गैरकाम केलेलं नाही तरी ही छोटी तक्रार की स्टे असताना मी बांधकाम करत आहे त्या जिथे माझं काम चालू आहे त्या जागेला स्टे नाहीये मी ज्या बोलून दोनशे नऊ वीस माझ्या दोनशे नऊकाम आणतोय जो स्टे आला आहे तो दोनशे नऊ बावन पर्यंत रजिस्ट्री आला हे काम आमचं बंद आहे आम्ही आमच्या याच्यात महानगरपालिकेतून परमिशन म्हणजे त्यांना लेटर बिटर देऊन बावन पर्यंत आम्ही काम दुरुस्त करतोय स्लॅब हे करून आम्ही त्यांना सांगितले ते बघून बघून गेले ते बोलले ठीक आहे बघू केविटची पाऊस केविट पण आम्ही काढली कोर्टातून केविट आणि हे केविटची पाऊस गावून नाही दाखल केले तरी तो मीडिया थ्रू आम्हाला आणि महानगरपालिकेला बदनाम करण्याचा प्रयत्न करतो महानगरपालिकेचा येतात पैशाचा का वगैरे काही प्रश्न नाहीये त्यांनी हा खोटा आढळला आला त्यांनी एक लेडीज माझी बाजू समजून घेतली म्हणून पाणी पावसाचं मला सहकार्य केलं पण त्यांचा गैरसमज आहे की आम्ही पैसा दाबला की काय माझे पैशाचा दौरा मी हे करते दादागिरी करते साहेब मी लेडीज आहे किती वेळा माझे बावीस वर्ष मी कोर्ट कचेरी खेळते आता मला पोट पाण्याला माझा मिस्टरांना शुगर आहे मला शुगर आहे डायबिटीज आहे पोट पाण्याला म्हणून आता कोराला नोकरी भेटत नाही दोन महिने जातो दोन महिने घरी जातो म्हणून पोट पाण्यासाठी म्हणून आम्हाला काही नको मी आता भाड्याचं दुकान चालवते किराणा पाच सहा हजार रुपये भाडं हे मला परवडत नाही साहेब मी कस काय करणार माझा गुजारा परिवाराचा म्हणून मी माझ्या ज्या घरात राहते मी तिथंच छोटस दुकान काढते कोणालाही याचा काही त्रास नाहीये पण मुद्दाम माझं काम थांबावं याच्यासाठी मुद्दाम प्रयत्न केला जातो आहे समोरच्याकडून तरी माझी कळवळीची विनंती आहे की मला सगळ्यांनी सहकार्य करून माझे काम कसे पूर्ण होईल याची प्रयत्न करावं कर आकाश सह ने स्वान मीडिया उल्लासनगर श्री साई समर्थ ज्योतिषालय एस्ट्रोलॉजर एंड पार्मिस्ट पंडित टी एस भट्टर गुरु जी अनेक राजकीय नेता सिनेस्टार्स, उद्योगपति गुरु जी ऐसी परिहार लेके संतुष्ट है हस्तरेखा जन्म कुंडली फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं मानसिक कष्ट मानसिक चिंता गृह दोष विद्या धन गृह पीड़ा राजनीतिक शारीरिक पीड़ा विवाह न होना कोर्ट केस प्रेम विवाह लक्ष्मी जी की कृपा संतान सुख विदेशी यात्रा व्यापार प्रगति नौकरी जमीन घर खर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरु जी सर्व समस्याओं को शत प्रतिशत संपूर्ण परिहार करते हैं आपकी एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा गुरु जी को आज ही आकर मिलिए मिलने का समय सुबह दस बजे से रात आठ बजे तक खाया पत्ता श्री साई समर्थ ज्योतिष्यालय पंडित टी एस भट्टर गुरु जी राम मारुति रोड राजमाता वड़ा पाव बाजू में थाने वेस्ट मुंबई मोबाइल नंबर सेवन सेवन जीरो नाइन टू एट टू नाइन डबल सिक्स ताज्या घडामोडींसाठी स्वानन न्यूजला सबस्क्राइब करा आणि बेल वर क्लिक करा